नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहे कारल्याची भाजी. ही भाजी अशा पद्धतीने बनवली तर अजिबात कडू होणार नाही. तर सर्वात आधी आपण कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरं, लसूण आणि कांदा बारीक चिरलेला टाकायचा आहे. तो 5 मिनिटे छान परतून घ्यायचा. आता ही भाजी कडू न होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये खास इन्ग्रेडियंट्स टाकणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कांदा हा छान तेलामध्ये परतून घेतला आणि कांदा परतत असताना आपण त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो एक जीव होतील. तर बघा, आता टोमॅटो पण बारीक चिरून टाकलेला आहे, तो 5 मिनिटे छान परतून घ्यायचा. त्यानंतर कारल्यातल्या बिया आपण काढून घेतलेल्या आहेत आणि ही छोटी छोटी कारली आहेत, त्यासाठी ते बारीक चिरलेले नाही. जर तुम्हाला बारीक हवे असतील तर तुम्ही मध्ये कट मारू शकता. तर ही कारली अशा पद्धतीने छान परतून घेतली. जरा 5 ते 10 मिनिटे छान अशी तेलामध्ये ही परतून घ्यायची, म्हणजे त्याचा कडूपणा हा कमी होतो. आता ही कारली 5 ते 10 मिनिटे छान वाफेवर परतून परतून घेतली. तर आता परतल्यानंतर आपण त्यामध्ये मसाले घालणार आहोत. आता मीठ तर आपण आधीच परतताना घातलेलं होतं. आता त्यानंतर घरगुती मसाला, गरम मसाला थोडासा आणि हळद. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर कारले हे तेलामध्ये छान परतून घ्यायचे, म्हणजे मसाल्याची चव त्या कारल्यांना लागते. आता 5 मिनिटे साधारण आपण हे मसाले एकत्र करून घेऊया, म्हणजे त्याला तर्री देखील मस्त येते आणि मसाले देखील छान कारल्यामध्ये मुरतात. तर अशा पद्धतीने जरा 5 मिनिटे कारले त्याच्यामध्ये परतून घेतले. त्यानंतर त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ती देखील परतून घ्यायची. आता ही परतून झाली की त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जास्त देखील पाणी टाकायचं नाही, कारले शिजतील तेवढंच थोडं पाणी टाकायचं. आणि आता हे छान हलवून घेतलं की त्यामध्ये वरून थोडीशी साखर घालायची आहे. तर साखर घातल्यामुळं काय होतं, ही कारली कडू देखील लागत नाही. आता झाकण ठेवायचं, 5 ते 6 मिनिटे ही असंच बारीक गॅसवर वाफून घ्यायची. आता बघा, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी आहे, तर आपण काय करायचं आहे, त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. कूट घातल्यामुळं शेंगदाण्याची भाजी अशी मिळून येते आणि अजिबात कडू लागत नाही. तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. आता शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर ही भाजी छान हलवून घेतली. त्यानंतर ही भाजी एवढी छान लागते, 2 ते 3 मिनिटे फक्त वाफ घ्यायची आहे. त्यानंतर जे शेंगदाण्याचं तेल देखील आहे ना, ते सुद्धा सुटतं आणि अप्रतिम अशी भाजी लागते. त्याचा मसाला जो आहे तो एकदम मस्त लागतो. तर बघा, ही भाजी अशी एकदम सुकी करून घ्यायची.
आणि आता त्याच्यासोबत मस्त अशी भाकर खायची, एकदम अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. चला तर ही भाजी मस्त तयार झाली आहे आणि आता त्यासोबत मस्त अशी बाजरीची भाकरी आणि कारल्याची भाजी मस्त आम्ही ताव मारलेला आहे, अजिबात कडू झालेली नाही. मस्त अशी कारल्याची भाजी अजिबात कडू झालेली नाही. तर तुम्ही देखील करून बघा. बाय.